जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
माजी उपनगराध्यक्ष जावेदभाई जहागीरदार यांना हजसाठी अनेक मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. संगमनेरमध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते व माजी उपनगराध्यक्ष जावेदभाई जहागीरदार हे मुस्लिम समाजातील पवित्र हज यात्रेसाठी तेवीस मे रोजी रवाना होणार आहे. हज यात्रेसाठी आमदार अमोल खताळ यांच्यासह अनेक मान्यवरांनी जावेदभाई यांना शुभेच्छा दिल्या. तसेच आमदार अमोल खताळ यांची शिर्डी साई संस्थानच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल आमदार खताळ यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष दिलीप पुंड, माजी नगरसेवक किशोर पवार, राहुल भोईर, बबलूभाई काजी, हाजी शमूभाई, नाशिरभाई व्यापारी, शाकीर मस्तान, राजू चौधरी, गुलाम सरवर कुरैशी, मजहरभाई शेख व आदी मान्यवर उपस्थित होते.
तो केलेलं आहे. अ, आमचे वडीलही आहेत, सगळे ज्येष्ठ नेते आहेत. तर जावेद भाईविषयी मी एवढंच सांगेल की नगरपालिकेच्या बाबतीमध्ये, नगरपालिकेच्या प्रशासकीय कामाच्या बाबतीमध्ये अ, एक अभ्यास असणारं एक नेतृत्व त्यांचं आहे आणि समाजामध्ये चांगल्या पद्धतीने संपर्क असणारं आणि सर्व लोकांना बरोबर घेऊन जाणारं एक व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. तर आम्हालाही त्यांचं मार्गदर्शन कायम लाभत असतं, कारण फार कमी लोक आपल्याकडं हे टेक्निकली ज्यांना जे साऊंड म्हणतो आपण, ज्यांना खरंच अभ्यास आहे अशा व्यक्तिमत्वांपैकी ते आहेत. तर त्यांना मी शुभेच्छा देतो या यात्रेसाठी.
आज या ठिकाणी दुग्ध शर्करा योग्य असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण ह्या ठिकाणी आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय खताळ साहेब, अमोलजी खताळ साहेब यांची शिर्डी संस्थान जे महाराष्ट्रात काय पण देशामध्ये ज्याचं नाव आहे असं हे संस्थान आहे. आणि काही गोष्टी नशिबाने मिळत असतात, कर्तृत्वाने मिळत असतात. त्यापैकी या ठिकाणी शिर्डी संस्थांवर जी निवड झाली ही आपल्या सर्वांना सार्थ निवड आहे, कारण अतिशय चांगल्या माणसाची निवड ज्यावेळेस होते त्यावेळेस समाजाला एक वेगळा आनंद होतो की एक चांगल्या माणसाची अशी निवड या ठिकाणी विखे साहेबांची आणि खताळ साहेबांची निवड शिर्डी संस्थांवर झाली हे आपल्याला सर्वांना एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि तिथला संस्थेचा कारभारसुद्धा अतिशय चांगल्या रीतीने पुढच्या काळात चालेल असं आपल्या सर्वांना खात्री आहे. म्हणून त्या ठिकाणी निश्चित बाबांनी यांची निवड केली असावी असं मला वाटतं. निश्चित आपल्या सर्वांना त्याचा आनंद आहे. या ठिकाणी अमोलजी खताळ यांचं काम आपण तालुकाभर बघतोय, किती झंझावत आहे, प्रचंड असं काम त्यांचं चालू आहे. निश्चितच तरुण असल्यानंतर बघा, तरुणांना नेतृत्व लोकांनी दिलंय, तर त्यांनी त्याचं सार्थ ठरवून आपला विकासाचा गाडा पुढे नेण्याचं काम केलं. निश्चितच आम्हा आमच्यासारख्यांना त्याचं कौतुकच आहे. या ठिकाणी आपले दुसरे मित्र आमचे जावेद भाई हे हजसाठी चाललेले आणि आता जावेद भाई माझ्याबरोबर वाटतं चार टर्मला नगरसेवक होते. अनेक उलाढाली झाल्या, त्या उलाढालींमध्ये जावेद भाई सगळे सामील आहेत. पण आता पुढच्या काळात मी अपेक्षा करतो ते एक अतिशय पवित्र ठिकाणी चाललेले आहेत. पण तिकडून आल्यानंतर अमोल भाऊंना शब्द आहे माझा की तिकडून आल्यानंतर यांना एक तर खोटं बोलावं लागत नाही अजून आल्यानंतर. आणि राजकारणात जर यांना नगरसेवक व्हायचं तर रोज सांगितलं का तुमले आत्ता येतील माणसं, ती येत नसतात.
कुठं ब- नगर नागरिकांचं काम असतं, आपण म्हणलो आत्ता होईल तर ते होत नाही. तर जावेद भाईंनी पुढच्या वेळेस विचार करावा. आता मला ते अमोल भाऊंसमोर होतं ते तुमचं काय तुमचं काय, अहो अमोल भाऊंनी मला कुठेही काही सांगितलेलं नाही आहे.
आणि माझी जागा मोकळी करून द्यावी.
हा, मला कुठेही विखे साहेबांनी काही सांगितलेलं नाही. पण हे जावेद भाई झालं, हे बाकीची जी मंडळी आहे भयंकर परेशान आहे, यांनी बिलकुल परेशान होण्याची गरज नाही आहे. मी जावेदचा मित्र आहे, निश्चितच मला आनंद आहे जावेद.
आज आमचे सहकारी मार्गदर्शक जावेद भाई जागीरदार हे आत्ता गुरुवारी अतिशय पवित्र असलेल्या हज या ठिकाणी जात असल्यामुळं त्यांना आज शुभेच्छा देण्यासाठी इथं आम्ही सगळं मित्रपरिवार उपस्थित आहे. त्यांना अतिशय पवित्र समजल्या जाणाऱ्या हज जावेदभाईंनी निश्चित मी म्हणल जी धार्मिक वृत्ती त्यांनी जोपासून पुढं चाललेत आणि म्हणजे इतक्या प्रयत्न जावेदभाईंनी सुरू ठेवला. जसं आता चर्चेत मगाशी कळालं का जावेदभाईंना बरेच जण म्हटले का जावेदभाई पाच वर्षानंतर तुम्ही जाणं अपेक्षित होतं, परंतु ज्यावेळेस बोलवणं येतं त्यावेळेसच आपलं ते दर्शन होत असतं. त्यामुळं आज जावेदभाई व त्यांच्याबरोबर संगमनेर शहरातील जेवढे सर्व मुस्लिम बांधव हज यात्रेसाठी चालले असेल त्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांचा तेथील प्रवाससुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने होऊन त्यानंतर आल्यानंतर सुद्धा जावेदभाईंच्या मार्गदर्शनाची आम्हा सर्वांना गरज राहील. जावेदभाई आल्यानंतर सुद्धा आता दिलीप शेठ म्हणले तिथून आल्यानंतर राजकारणातून थोडं लांब राहण्याचा प्रयत्न, खोटं खोटं नाही बोलतायत, परंतु निश्चित जावेदभाई ज्या नगरपालिकेच्या माध्यमातून मी गेल्या कित्येक वर्षापासून जावेदभाईंना ओळखतो.
नाही, खोटं साहेब खोटं नाही बोलतात.
जावेदभाईंनी सत्तेत असताना विरोधात असताना सुद्धा सत्ताधाऱ्यांना सळो की पळो करून सोडणाऱ्यांमध्ये जावेदभाईंचं नाव घेतलं जातं. ग्रामीण भागातील असेल, तालुक्यातील, शहरातील असेल, ज्या काही नगरपालिकेशी संबंधित कुठलाही विषय असला तर त्याचं औषध म्हणजे विरोधकांना हे जावेदभाई जागीरदारांकडे आल्यानंतर त्याचं सोल्युशन प्रत्येक वेळेस मिळत होतं. नगरपालिकेच्या बाबतीत त्यांचा अभ्यास अतिशय चांगला असल्यामुळं त्यावेळेसचे तत्कालीन बरेचसे नगराध्यक्ष असतील यांना जावेदभाईंची धास्ती राहत होती आणि त्या धास्तीमुळेच जावेदभाईंना काही निर्णय घ्यावा लागला आणि आमच्याकडे आले. पण निश्चित आम्हाला सुद्धा जावेदभाई ज्यावेळेस आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये आले त्यावेळेस महायुतीमध्ये आले त्यावेळेस आनंद झाला होता, कारण एक अभ्यासू नेत्याची आम्हाला सुद्धा गरज होती आणि येणाऱ्या पुढील नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा जावेदभाईंच्या सहकार्याने आम्ही सर्व सहकारी काम करणार असून त्यांना त्यासाठी सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.